काँग्रेसचा एकनिष्ठ सॅम पित्रोदा अमेरिकेत बसून सुधींद्र कुलकर्णीला कोट करून एक ट्विट करतो आणि त्यामध्ये लिहितो की "Who contribute more to the Constitution and its preamble? Nehru, not Ambedkar." पुढे म्हणतोय की बाबा साहब भीमराव आंबेडकर भारत के संविधान के निर्माता है. यह आधुनिक भारत के इतिहास का सबसे बडा झूठ है. लोकसभा निवडणुकीत मते मिळावी म्हणून या काँग्रेसने सॅम पित्रोदाला राजीनामा मागितला होता आणि जशीच लोकसभेची निवडणूक होऊन गेली, लोकांची मतं यांना मिळाली, तसंच एका महिन्याच्या आत आत पुन्हा यांनी सॅम पित्रोदाला काँग्रेस पक्षात समाविष्ट करून घेतले. संविधान घेऊन फिरणाऱ्या राहुल गांधींनी आता उत्तर द्यावं की एकीकडे तुमची काँग्रेस संविधान बचावचा नारा देऊन दलितांची मतं घेतात आणि दुसरीकडे हे तुमचे पालतू कुत्रे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं की नाही, संविधानाचे निर्माता बाबासाहेब आहेत की नाहीत यावर प्रश्नचिन्ह निर्माण करतात. तुमचं खरं रूप आहे तरी काय? संविधानावर तुमचं प्रेम खोटं आहे की नाही? समाजातीलच काही काँग्रेसचे चमचे मला म्हणतात की तुम्ही काँग्रेसच्याच विरोधात का बोलता? तर एक गोष्ट लक्षात घ्या, मी कुठल्याच पक्षाशी बांधील नाही. मी फक्त बाबासाहेबांशी बांधील आहो, माझ्या समाजाशी बांधील आहो. जे बाबासाहेबांच्या, माझ्या समाजाच्या विरोधात असतील त्यांच्या विरोधात मी शेवटच्या श्वासापर्यंत असेल.